कन्याकुमारी हे भारताचे दक्षिण टोक असून कन्याकुमारी हे विवेकानंद स्मारक असल्यामुळे खूपच प्रसिद्ध आहे. विवेकानंद स्मारक हे एका समुद्रामध्ये एका मोठ्या खडकावर असून स्वामी विवेकानंदांनी या खडकावर बसून तपश्चर्या केलेली होती आणि तिथे त्यांचे स्मारक बांधण्यात आले. तर हे स्मारक पाहण्यासाठी लोक खास कन्याकुमारीला जातात. कन्याकुमारीच्या शेवटच्या टोकापासून साधारण एक 20 मिनिटे आपल्याला बोटीने स्मारकापर्यंत जावे लागते आणि असा हा बोटीचा प्रवास खूपच छान आहे. समुद्राच्या मोठ्या मोठ्या लाटांवरून ही बोट जात असते आणि ही बोट तिथे पोचल्यानंतर आपण स्मारकाच्या त्या मोठ्या खडकावर उतरतो आणि अतिशय उत्कृष्ट असं हे कन्याकुमारीचं विवेकानंद स्मारक. तिथून उतरून आता सर्वजण या विवेकानंद स्मारकाकडे जात आहेत. तर तिथे जाण्यासाठी असा आपल्याला रस्ता तयार केलेला आहे आणि आपण समोर पाहत आहात हे विवेकानंद स्मारक आहे.
व्हिडिओ शूटिंग घेतोय मी, तुम्हाला मी गेल्यावर दाखवणार आहे व्हिडिओ शूटिंग आमच्या ह्याच्यावर, आपल्या टीव्हीवर. हाऊस बोट बसलेला आपण हाऊस बोटमध्ये बसले सगळं व्हिडिओ शूटिंग गेल्यावर दाखवणार.
शूटिंग करून गेलं काय?
होय. अहो माझं पण जरा घ्या, माझंच यायचं नाही. तिकडं अशी फिरवणार. हो घेतो. ओके.
आता आम्ही बोटीतून उतरून स्मारकाकडे निघालेलो आहोत. आमच्याबरोबर हे सर्व ज्येष्ठ नागरिक सौ अष्टेकर, सौ शिरोळकर तसेच श्रीमती लोहाराजी व बरेच जण आम्ही या सहलीमध्ये आलेलो होतो आणि आम्ही आता या कन्याकुमारी स्मारकाकडे जात आहोत. आमच्याबरोबर श्री टेंगशे व सौ टेंगशे देखील आहेत. तर असं हे विवेकानंद स्मारक जगप्रसिद्ध स्मारक असून येथे संपूर्ण भारतातून लोक पाहण्यासाठी येत असतात. तर आता आम्ही ह्या स्मारकाकडे निघालेलो आहोत. आम्ही विवेकानंद स्मारकाच्या तिथं गेल्यानंतर सुरुवातीला आम्हाला हे विवेकानंद स्मारक कसं बांधलं व केव्हा बांधलं याची माहिती आम्हाला तिथल्या प्रतिनिधींनी दिली.
संदेश मिळाला की मानव सेवा करायची आणि हिंदू धर्माच्या प्रचारासाठी शिकागोला यायचा. नंतर ते अमेरिका गेले. अमेरिका पहिल्यांदाच जगात जे काही धर्म आहेत त्यांची सभा झाली होती. तर त्या सभेत हिंदू धर्माचं त्यांनी भाषण केलं आणि त्यांच्या भाषणामुळे आपला धर्म तिथं कळला आणि त्याच्यामुळे ते फेमस झाले. ते म्हणजे बंगाली. तिथे जे पहिलं स्थळ श्रीपाद आहे, त्या ठिकाणी एक पाऊल खुण आहे, तिथं पार्वती एका पायावर उभी होती. राजाला नको होता. तर शिवा म्हणाले की एक अट आहे, तुम्ही रात्री कैलास निघून पहाटे इथे यायचं. मग ते येणार तर वेळ कमी, अंतर फार, तर त्यांची स्पीड जोरदार होते. पण नारद ते येऊ नये म्हणून रात्रीच कोपऱ्याचा आवाज केला. असं वाटलं कुमारीला म्हणजे पहाट झाली तर ते आलेच नाही. इकडे मुलगी कुमारी आहे म्हणून गावाचं नाव कन्याकुमारी. म्हणजे शंकर तमिळ त्यांचं मंदिर आहे सुचिंद्रम. काय?
काल बघितलं सगळं.
या खडकावर बोटीतून उतरल्यानंतर आपल्याला तिकीट काढावं लागतं आणि ह्या पायऱ्या चढून आपण विवेकानंद स्मारकाकडे जायला लागतो. खूप उंच असं हे स्मारक असून आतमध्ये ब्रॉन्झचा श्री स्वामी विवेकानंदांचा पुतळा आहे. तिथे आपण दर्शन घेतो. समोर त्यांच्या काही आठवणी म्हणून त्यांचं वस्तुसंग्रहालय देखील आहे, तसंच त्यांचं ध्यान मंदिर देखील आहे. आणि चारी बाजूनी समुद्र असल्यामुळे हे स्मारक खूपच सुंदर असं आणि प्रेक्षणीय असं स्थळ आहे. आणि इथे मोठ्या प्रमाणावर वारा असतो. हे भव्य स्मारक या एवढ्या मोठ्या पत्थरावर बांधलेलं पाहून सर्वजण आश्चर्यचकित होतात. आणि इथे फिरण्यासाठी देखील बराच वेळ लागतो. हे संपूर्ण स्मारक पाहायला साधारण 1 तास तरी लागतो. तर असं हे स्मारक आम्ही सर्वांनी पाहिलं आणि आम्ही तिथल्या ध्यान मंदिरात देखील थोडा वेळ बसलो आणि तिथे फोटो वगैरे काढले आणि नंतर मग आम्ही परत बोटीने विवेकानंद केंद्राकडे आणि कन्याकुमारीच्या मंदिराकडे जाणार होतो.
इथे खूप मोठा असा वारा होता, त्याचा आवाज देखील मोठा आपल्याला ऐकू येत होता.
याच्या बॅक साईडला अरबी समुद्र, म्हणजे आपल्या कोल्हापूरचा समुद्र, हा इकडे हिंदी महासागर आणि बरोबर इथून 7 ते 8 किलोमीटर अंतरावर त्यांचा संगम झालेला आहे आतमध्ये, म्हणजे इथे नव्हे.
इकडे बघा.
सर्वजण या इथल्या सुंदर अशा वातावरणाचा तसेच या स्मारकाच्या आजूबाजूला असणाऱ्या तीन समुद्रांच्या संगमाचा आनंद घेत होते. आणि इथे अरबी समुद्र, हिंदी महासागर, आणखीन बंगालचा उपसागर या तीन समुद्रांचे इथं संगम आहे. म्हणून या इथे कन्याकुमारीला त्रिवेणी संगम असल्यामुळे इथे बरेच लोक त्रिवेणी संगमावर स्नान करण्यासाठी देखील येतात. असे हे खूपच सुंदर आणि मनोरम्य, नयनरम्य असं प्रेक्षणीय स्थळ आम्ही पाहायला केरळ येथे केरळला गेलो असताना आम्ही ते पाहिले. अशी ही आमची कन्याकुमारीची विवेकानंद स्मारक पाहण्याची खूप दिवसाची इच्छा पूर्ण झाली आणि.